मित्रांनो, आज आपण साताऱ्यातील अशा वास्तूला भेट द्यायला चाललोय ज्या वास्तूमध्ये मराठ्यांचा इतिहास लिहिला गेला. आज ती वास्तू पूर्णपणे पडीक आहे. त्या वास्तूमध्ये आत गेल्यानंतर अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतो. असं म्हटलं जाते की तो एक भूतबंगलाच आहे. तर चला, आज आपण मराठ्यांचा इतिहास ज्या वास्तूमध्ये लिहिला गेला ती वास्तू पाहू. याच वास्तूमध्ये जेम्स ग्रॅंट डफ याने हजारो कागदपत्रांचा अभ्यास करून मराठ्यांचा इतिहास लिहिला. इसवी सन 1818मध्ये जेम्स ग्रॅंट डफ याने साताऱ्यातील पोवई नाक्याजवळ हा सुंदर असा बंगला बांधला. पण तोच बंगला आज अक्षरशः भूत बंगला म्हणून ओळखला जातो. हे घर पूर्णपणे ब्रिटिशकालीन असल्याची जाणीव करून देतं. पन्हाळी भाजकी कौले, सागवानी लाकडांच्या कैच्या, सागवानी लाकडांचे दरवाजे, वासे, उतरते छप्पर, रेखीव पन्हाळी अशी काही वास्तू निदर्शनास येते. आज या वास्तूमध्ये एकट्याने जायचं म्हणजे अक्षरशः अंगावरती काटा येतो, कारण वास्तूच्या आवारात व आतमध्ये असलेली नीरव शांतता, आपल्याच पावलांचा येणारा आवाज अंगावरती काटा आणतो. वास्तूची सुरुवात एका भल्या मोठ्या हॉलने होते. आतमध्ये असलेल्या अनेक मोठमोठ्या खोल्या ओसाड पडलेल्या आहेत. आतमध्ये गेल्यानंतर ग्रॅंट डफ कोठे बसून लिखाण करत असेल असा विचार मनामध्ये आला. या वास्तूत बसून जेम्स ग्रॅंट डफ याने मराठ्यांचा गौरवशाली इतिहास कसा लिहिला असेल? वास्तू संदर्भात भरपूर अफवा देखील आहेत. असं म्हटलं जातं की या वास्तूमध्ये भूत आहे, कारण या वास्तूचे स्वरूप आणि इथला शांत परिसर यामुळे इथे एकट्याने फिरण्याची भीती वाटते. 1822 साली ग्रॅंट डफ हा इंग्लंडला परत गेला. नंतर ही वास्तू एका पारशी व्यक्तीने ब्रिटिश सरकारकडून विकत घेतली. त्याचे तेथे काही वर्ष वास्तव्य होते. याच वास्तूत ब्रिटिशांच्या प्रशासनातील satara जिल्ह्याचे अनेक जिल्हाधिकारी, न्यायाधीश व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वास्तव्य केले होते. छत्रपती प्रतापसिंह महाराजांसोबत ग्रॅंट डफने सातारचा कारभार सुव्यवस्थित केला. जनतेच्या संपर्कात असल्यामुळे तो लोकप्रिय झाला. एल्फिन्स्टनच्या सांगण्यावरूनच त्याने या वास्तूत बसून मराठ्यांचा इतिहास लिहिला. जर तुम्ही कधी सातारला आलात तर पवई नाक्याजवळ माहुली रस्त्याला असणाऱ्या डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या बाजूला असणाऱ्या या ऐतिहासिक वास्तूला नक्की भेट द्या. धन्यवाद.